श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज व्लॉग स्टार्ट करते संध्याकाळी. आता मी ना डायरेक्ट मोमोज बनवायला घेतल्यात तेव्हा मी व्लॉग स्टार्ट करते. सकाळपासून आई बाबा आलेले माझे आणि घरातली कामं होती काय काय, त्यामुळे मी व्लॉग स्टार्टच केला नाही. या पंख्याचा आवाज येतो, त्यामुळे मी ब्लॉग स्टार्टच केला नाही. तर आई बाबा आलेले, दुपारचं जेवण वगैरे सगळं भरपूर सारी कामं केली, पण मी ब्लॉगच स्टार्ट केला नाही. तर आज डायरेक्ट आता संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट करते आणि आता बनवायला घेते मी मोमोज. मोमोज बनवते मोमोज. तर मोमोजची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते माझ्या. चला करते पटापट. तर सगळ्यात अगोदर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. कोबी आहे, दोन शिमला मिरची, एक गाजर आणि दोन कांदे घेतलेले आहेत. सर्व छान क्लीन धुवून एकदम सोलून त्यांना बारीक किसून घेते. पनीरसुद्धा किसून घेते, मात्र कोबी मी इथे अर्धाच वापरणार आहे. तर सर्व भाज्या अशा प्रकारे मी किसून घेतलेल्या आहेत. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक चिरायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर पनीरसुद्धा मी खिसून घेतलेला आहे. आणि आता तिखटपणासाठी इथे मी मिरची वापरलेली आहे. लहान मुलांसाठी जर खायची असेल तर मिरची वापरू नका. अद्रक आहे तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसूण ठेचून त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर काळा मिरी पावडर आणि सोया सॉस आणि बटर आपल्याला थोडा लागणार आहे. आता इथे कढई मी तापत ठेवलेली आहे. कढई तापल्यावर त्यामध्ये मी दोन चमचे साधारण तेल घातलेलं आहे आणि एक चमचा बटर. अशा प्रकारे मोमोजचं स्टफिंग बनवलं ना तो खूप टेस्टी लागतात मोमोज. नाहीतर सगळं मिक्स करून जे कच्च्या पद्धतीने बनवतात पण त्याच्यामध्ये पाणी राहतं, म्हणून असं बनवून एकदा बघा, खूप टेस्टी होतात. बटर छान गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी अद्रक लसूणचं पहिले जे चिरून घेतलेले ते घातले. त्यानंतर चिरलेली मिरची घातली आहे आणि आता मिरची थोडीशी परतली का त्याच्यावर लगेच कांदा घालणार आहोत. ह्या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीत, तर नॉर्मल फक्त त्यांना वाफ द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जे मॉइश्चर आहे, पाणी आहे तो निघून गेला पाहिजे, एवढंच आपल्याला त्याला शिजवायचं आहे. कांदा परतून झाला का त्याच्यावर लगेच आपल्याला शिमला मिरची आणि गाजर जो किसून घेतले तो घात घालायचा आहे. आणि ते सुद्धा एखाद मिनटं एखाद मिनटं पण नाही, थोडा वेळ परतलं का लगेच आपल्याला त्याच्यावर कोबी घालायचं आहे. कोबी घालून घेतला, आता सगळ्या भाज्या मिक्स करायच्या आणि आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ घालून झाल्यावर भाज्या मिक्स करून आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत बारीक गॅसवर अशाच. त्यानंतर त्याच्यामधलं सगळं पाणी सुकून गेलं का त्याच्यामध्ये आपण सोया सॉस, त्यानंतर घालणार आहोत काळा मिरी पावडर, पाव चमचाच घातलेला आहे, तिखटप्रमाणे आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि सोया सॉस साधारण एक ते दीड चमचा. सगळं मिक्स करून झाल्यावर एकदम लास्टला आपल्याला त्याच्यामध्ये पनीर ॲड करायचं आहे. तर पनीर एकदम लास्टला ॲड करा आणि मिक्स छान करून भाजी आपली इथे तयार आहे. गॅस बंद करून भाजी थंड करायला मी ठेवून देते.
तर भाजी झालेली आहे, थंडसुद्धा झाली आहे. श्रियाला न्हाऊ वगैरे केला आणि त्याला झोपी घातलं कारण का तो रडत होता. आणि नंतर पुन्हा आली आहे इथे बनवायला. भाजी आपली थंड झालेली आहे. आता मी मैदा आहे तो मळून घेते, मीठ वगैरे घालते आणि मळते, तुम्हाला दाखवते. त्यानंतर मोमोज बनवायला घेते लगेच, कारण का मैदा जास्त वेळ भिजत ठेवला ना का मग मोमोज वळायला त्रास होतो. त्यामुळे तर अगोदर आवरून दिलं, त्याला झोपून दिलं आणि पुन्हा कामाला लागली. चला बनवायला स्टार्ट करते. आता मी इथे मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. साधारण दोन मोठ्या वाट्या मैदा घेतलेला आहे, मीठ घातलं आहे आणि छान विस्करने त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि साधारण इथे वाटीच्या अंदाजाने मी दोन वाट्या पाण्यामध्ये हा मैदा छान घट्टसर गोळा आपल्याला मळायचा आहे. एकदम घट्ट, अजिबात पातळ मळायचं नाही आहे, कारण का मोमोजला जेव्हा आपण आकार देतो तेव्हा जर आपली मैद्याचं टेक्स्चर जर पातळ असेल ना तर आपल्याला ते जमत नाही. त्यामुळे आपण घट्टसर असा पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यावर त्याला तेलाचा हात लावून साईडला ठेवून द्यायचं. खूप जास्त वेळ त्याला भिजायला ठेवायचं नाही, तर साधारण दहा मिनिटामध्ये आपल्याला लगेच मोमोज करायला घ्यायचे आहेत. तर इथे पीठ मी दहा मिनिटानंतर पुन्हा एकदा चांगलं मळून घेते. आणि पीठ मळून झाल्यावर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटायच्या आहेत. तर आता पिठाच्या मी पुऱ्या लाटायला सुरुवात करते. इथे मी छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याची आता पुरी लाटते. पुरी आपल्याला सेम आपण पुरी लाटतो तशीच लाटायची आहे. थोडंसं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायची अशा प्रकारे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे भरणार आहे जे आपण स्टफिंग केलेलं ते मोमोजचं. आणि ते पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे अगोदर बनवून ठेवायचं आणि नंतर पीठ मळून लगेच आपल्याला मोमोज बनवायला सुरुवात करायची. आता अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये भरलेलं आहे स्टफिंग, पुरीवर ठेवलं आहे आणि त्यानंतर अशा घड्या एकावर एक करून, ही मोमोजची सगळ्यात सोपी पद्धत आहे. म्हणजे हे मोमोज एकदम फास्टमध्ये आणि इझी होतात, त्यामुळे मला हेच मोमोज बनवायला आवडतात. तर एकावर एक अशी घडी देत जायचं आणि जे थोडंसं राहिलेलं असं साईडला त्याला एकदम असं प्रेस करून एकत्र करून घ्यायचं करंजीसारखं. तर हे एक मोमोज तयार झालं. दुसरंसुद्धा तुम्हाला दाखवते, सिंपल आणि इझी पद्धत. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण अशा प्रकारे मोमोज बनवू शकतो. त्यानंतर मी गॅसवर टोप ठेवलेलं आणि त्याच्यावर चाळण ठेवले. चाळणीला मी बटर लावून घेतले. बटर लावून घ्या, प परत परत काही लावायची गरज लागत नाही. टोपामध्ये पाणी ठेवले आणि आता चाळणीमध्ये राहतील तेवढे मोमोज मी बनवून घेते आणि ते उकळायला लावते. तर उकडण्यासाठी आपल्याला साधारण आता मी पाणी उकळवलेलं नव्हतं तर फास्ट गॅसवर पाच मिनटं उकळवणार पाणी. त्यानंतर वाफा यायला लागल्या का पाच ते दहा मिनटं मोमोज बारीक गॅसवर शिजू देणार. एवढंच आपल्याला उकडायचे आहे. त्यानंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे मोमोज मी उकडल्यानंतर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तयार झालेत ते. तर मोमोज उकडत आहेत तोपर्यंत मी दुसरे मोमोज आहेत ते तयार करून घेते. तर लाईटीवर दिसत नाहीये पण ओके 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 वापर नाही तर काय पण त्यामध्ये टाकणार. हे मी काढून घेते आता मोमोज. आणि आता ना मी काय करणार आहे तुम्हाला सर्व करून दाखवते पूर्ण. आणि तर दहा मिनिटानंतर मोमोज चेक करायचे, छान कलर चेंज झाला का लगेच मोमोज उकडले हे समजून येतं. आणि मोमोज इथे मी खायला दिलेले आहेत शेजवान चटणी आणि मेयोनीज बरोबर. मोमोज खाऊन मुलं काय बोलली हे पुढे ऐका तुम्ही. तू दिसतच नाहीस, जवळ आहे इकडे थोडीशी. हां, कसे झाले? मस्त. वेळेमध्ये पनीर नव्हतं घातला, आता पनीर घातलं, एक नंबर. हम्म घे बाया, पप्पाला पण दे. मी आणते दुसरे बनवून, तो उकडून आणते. तर खातो आम्ही. मस्त झालं थोडं मेयोनीज मला पुढे दाखवते तुम्हाला. पण रिॲक्शन घ्यायला पाहिजे ना. कसं झाले? छान ना. परत असं करू लाव, तुमचा फोटोच लावते मी थंबनेलला. खात खात ते खाताना पण करा ना. हा तोंडाजवळ धरा. कसं झाले?
Welcome back. जास्ती थापा मारायची गरज नाही, जेवढं तुला आवडलं तेवढं बोल. यांची गाडी खोलून टाका.
ह्याची गाडी खोलून टाकू. ओके चला, आता ह्याचं ऐकतो मी. तर मोमोज तर खाऊन झाले. त्यानंतर माझी रोजची रात्रीची ही क्लिनिंग आहे. मी रोज रात्री अशा प्रकारे गॅस पूर्ण क्लीन करून घेते. जे काही दुपारी किंवा संध्याकाळी शिजलेलं असतं तर गॅसला इथे तिथे पडलेलंच असतं किंवा टाईल्सवर उडालेलं असतं काही ना काही. तर अशा प्रकारे पूर्ण माझी क्लिनिंग दररोज रात्री मी करत असते आणि ते केल्याशिवाय मला झोप नाही लागणार असं मी बोलू शकते. तर सिम्पल आणि इझी ही डेली आपण क्लिनिंग केली ना का आपला ओटा डेली क्लीनच दिसतो, म्हणजे कधी खराब दिसतच नाही. आणि रात्री करून ठेवलं ना का सकाळीसुद्धा उठल्यावर छान वाटतं का हां सगळं क्लीन आहे, व्यवस्थित जिथल्या तिथे आहे. आणि एक तुम्ही बघितलं आता का मी ओटा आहे म्हणजेच गॅस शेगडी आहे ती छान साबणाने घासली घासणीने आणि पुसते फडक्याने. तर मी गॅसवर कधी पाणी टाकत नाही. त्याचं कारण आहे आपण जेवढं गॅसवर पाणी टाकतो ना तेवढा आपला गॅस लवकर खराब होतो आणि सारखा सारखा त्याला रिपेअरिंगला द्यावं लागतं. त्यामुळे ना मी एक सवय लावून घेतली का ना गॅसवर पाणीच टाकायचं नाही, छान घासायचं त्याला. आणि सतत एखादा आपला हा आता माझा ओटा पुसण्याचाच फडका आहे तो मी सतत नळावर धुवून घेते आणि सारखं सारखं पुसून घेते. म्हणजे त्याला कंटिन्यू धुवायचं आणि मग पुसून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपला ओटासुद्धा क्लीन होतो आणि स्वच्छसुद्धा दिसतं. तर पाणीही घालायची गरज नाही, पाणी न घालतासुद्धा आपण अशा प्रकारे गॅस क्लीन करू शकतो. तर अशा प्रकारे क्लीन करून घेतलेली आहे. इकडचा ओटा मस्त चकाचक. आता हे सुकून जाईल, ओला आहे थोडं तर सुकून जाईल ते. आणि तिकडचा पसारा दाखवते तुम्हाला. त्यानंतर सगळ्यात लास्ट काम म्हणजे भांडी घासायचं. तर भांडी पूर्ण जी आहेत निघालेली ती मी थोडी थोडी घासतच असते, पण लास्टला आपली जेवल्यानंतर भांडी निघतातच, तर पूर्ण क्लीन करून घेते. आणि माझं किचन क्लीन झालेलं आहे अशा प्रकारे, बेसिंग वगैरे भांडी वगैरे घासली तुम्ही बघितली. त्याचबरोबर हा थोडी भांडी जास्तीची झालेली ती इथे आणून ठेवली ती घासलेली, आणि हा सुद्धा ओटा क्लीन झाला. आणि मी सुद्धा आता छान फ्रेश होते आणि श्रियाला त्याची दीदी भरवते. आणि आजचा ब्लॉग इथे एंड करते. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, माझा अगोदरसुद्धा चॅनल होता पण काही प्रॉब्लेम झाला त्यामुळे हा चॅनल आता नवीन आहे आणि यूट्यूबवर मी जुनीच आहे. तर कसं वाटलं आजचा व्लॉग माझं संध्याकाळचं? संध्याकाळच्या नंतर आता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा आणि आता माझी सगळी कामं आवरले. मधी मध्ये श्रियाला घेणं, श्रियाला भरवणं, बरीच सारी कामं असतात, ती काही मी जास्त शेअर करत नाही कारण का कामं तर सलग चालूच असतात. पण जे काही आज शेअर केले ते कसं वाटलं ते जरूर सांगा. मोमोजची रेसिपी कशी वाटली ते सांगा. मुलांना फार आवडतात मोमोज खरं तर, आणि त्यांना आवडले बस, दुसरं काय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा बोलते, लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉग मोठा होईल. तर भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.